मित्रांनो, आजचं जे मुंड्याचं मैदान झालं त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आपल्यासोबत आहे महिब्या. आज एक नंबर झाला आणि आज काळवटीचं रान म्हणलं की माहिब्याचं हक्काचं रान आलं. सर, ह्या काळवटीचं रान म्हणलं ना की गॅरंटी देऊन पब्लिक देखील सांगतं की आज महिब्या एक नंबर करणार, सेमी पास झाला की.
काळोच्या रान म्हणजे आमचे आबा जे आहेत, आबांचा पूर्ण अंदाज म्हणजे बैलांना समजा इतर मैदानात जरी गटाला मार खाल्ला तर आबा मला धीर देणार प्रत्येक मैदानात, जरा शांत राहा, त्याच्यात फाट्या चालू होऊ द्या, त्या बैलाची मला आजही गॅरंटी आहे, उद्या आहे, जोपर्यंत तो बैल आहे तोपर्यंत आबास त्या बैलाची गॅरंटी. आणि आज मला जो आनंद झाला माझ्यापेक्षा जास्त घरात बसून त्यांना आनंद झाला, कारण ते लहान लहान मुलं त्यांच्या शेजारची आहेत, ती त्यांना व्हिडिओ दाखवते आणि बारकी बारकी पोरं मुठीतनं गुलाल आणते ती आबास लावते, त्यावेळी आबास इतका आनंद होतो की मला इथं आनंद होतो त्यापेक्षा जादा त्यांना आनंद होतो.
सर, तुम्ही ना महिब्या एवढे दिवस घरी त्याला ठेवला, वेळ घेतला, पण ते नाही ना तुम्ही जे परिश्रम घेतलं, त्याला दवाखाने केले, चांगले चांगले डॉक्टर केले, त्याचं त्यांना फळ तुम्हाला उशिरा काय नाही पण त्याला सुरुवात केली.
निश्चित म्हणजे त्याच्यासाठी जे आमच्या सगळ्या घरादारांची म्हणजे लहानपणापासूनच म्हणजे शिंग नुसती ह्याच्यातनं डोक्यातनं वर आली ती तेव्हापासून ह्यांच्याकडं, आणि ह्यांनी जे त्याचं हे केलं आणि मधल्या काळात 2 वर्षापूर्वी जो आजारला त्यानंतर आम्ही सगळ्यांनी त्याच्यावरती जे लक्ष केंद्रित करून आज सरळ होईल उद्या सरळ होईल असं करून धीर द्या म्हणजे दम काढला, त्याचं त्यानं आम्हाला त्याची सेवा केलेली, कष्ट केलेलं, त्याचं फळ तो आता आम्हाला द्यायला चालू केलं त्यानं.
सर, नवीन मुलं आहेत का नाही आहेत पडणारी, वासरं घेऊन तयार करणारे, त्यांना एक तुम्ही शिकवण दिली की वासरू घेऊन एक नंबरात आणि महाराष्ट्रात नाव करू शकतो जर चांगलं सांभाळणी केली तर.
निश्चित, कारण हे आपला शेतकरी वर्ग जो आहे तो अशी म्हणजे 2 नंबरचा व्यवसाय कोणाचा नसल्यामुळं आपण इतकी मोठी कोट्यवधीची बैल आपला शेतकरी वर्ग घेऊ शकत नाही आणि कोट्यवधी रुपयाची बैल घेऊन जो एक नंबर केल्यानंतर आनंद आहे त्याच्या कितीतरी पट जादा लहान वासरं घेऊन ती तयार करून त्यातनं गुलालात नुसती गेली तर तो जो आनंद आहे तो कोट्यवधी रुपयाचा बैल घेऊन आनंद नाही, त्याच्यापेक्षा तयार केलेल्या वासरामध्ये आनंद आहे.
सर, आता एक प्रश्न विचारतो मी. ज्यावेळेस यश येत असतं त्यावेळेस आता आज तुम्ही आनंदी आहे, गुलाल झालाय, तुमचे सहकारी आहेत सगळे, आम्हाला ड्रायव्हर आहेत, सोन्या भाव येते, पण अपयश येतं त्यावेळेस काय शिकाय भेटतो?
अपयश आल्यानंतर मी त्या दिवशी काशीगावात आमच्या कोळ्यात बैल आम्ही घातली, बैल आमचा चांगला पळाला, परंतु काय फाटीमुळं काय बैलांना जी टॉपची बैल आहेत त्यांना काळ्या मातीचा अंदाज नसतो. आम्हाला आमच्या बैलांचा काळ्या मातीचा, आमचा सुंदर आहे, ठाकूर आहे, महिबे आहे, हे आम्हाला काळ्या मातीत ह्या बैलांचा अंदाज आहे. त्यामुळं गाडी ह्याच्या 2-3 अड्डे जरा कमी जास्त होत होती, पण काळ्या मातीला म्हटलं की आम्ही आमच्या बैलाची फुल गॅरंटी देतो, आत नेऊ द्या बाहेर नेऊ द्या, उजवीनं कडन जर आला तरी आम्हाला तुझी खात्री देता येते, कारण आबांनी सांगितले वर्षातनं त्याला घाला उजवीनं कडन, तो पळणारच. आणि तसाच बकासूरवर आम्ही मागल्या मैदानाला वडगावला कडन गाडी आली म्हणून उजवीनं कडन घातला, कडन इथून आणि पब्लिक तर म्हणायला लागले की तो डावीपेक्षा उजवीने जास्त पळतो, इतकं त्यानं आम्हाला उजवीने पळून हे करून दिलं.
आता पायरा करताना कसा करता? कारण काय होतं, माहिब्याला स्पीड बघितले ना तर सगळ्यात जास्त स्पीडचा आदतपासून आतापर्यंत बैल म्हणलं तर माहिब्याला मानलं जातं. कसा करता?
पैरा करताना माझी जरा थोडीशी अडचण अशी होती की मी आज आता 3 फेर झालं, आज गेल्यानंतर बैल एक 2-4 दिवस बैलाची कंडिशन बघणार, बैलाचा काय प्रॉब्लेम वाटेना तर त्यानंतर पैऱ्याच्या मागं लागतो. आणि मग पैरं करताना बाबा आपल्या बैलाला कुठला बैल उजवीचा योग्य आहे तोच घालतो. मग खोंड जरी असला आदत तरी तो खालनं स्पीडचा असला की आमच्या बैलाला चालतो. पण तोपर्यंत इतर मोठी बैलवाली थांबत नाहीत. म्हणजे आज आपण गेलो की उद्या सकाळपासून मला फोन करतील की एक 4-5 दिवसात मैदान आहे, ते करूया आपण, असं करूया तसं करूया. परंतु मी त्या माणसांना सांगतो की माझ्या बैलाची कंडिशन बैल शमी नाही, तोपर्यंत ती थांबत नाहीत. आणि मग 5-6 दिवसांना आपल्या बैलात काही प्रॉब्लेम नसला की मग आपण त्या लोकांना फोन केला तर ती म्हणतात पैरा झाला. त्यामुळे आम्ही पैरापासून थोडं वंचित राहतोय, म्हणून असल्या आदतची वासरं घेऊन मग पळावं लागतं.
पण सर तुम्हाला एक त्याचा फायदा होतोय, तुमचा महिब्या आहे ना जास्त काय टिकून पाहण्याचं रहस्य हीच आहे की बैल आदतला बी तेवढाच पळाला ना, आता आजारातून उठून तीच गती त्याने दाखवली.
त्यानं आदतमध्ये ज्या पूर्वी तो जो आदत असताना पळत होता त्यावेळी आदत बैल दुसरा बैल अशा शर्यती नव्हत्या, ओपनच असायच्या.
हा बरोबर.
आणि मग आबाने मला समजावून सांगितलं की ते जो दुधाचं दात होतं त्यावेळी त्यानं नाव कमविले, त्यामुळे आता तो जर नाही पळाला दावणी आपल्या बसून राहिला तर आपल्याला समाधान वाटेल. परंतु बैलच आमचा ह्या मातीच्या रानाला पहिल्यासारखा पळतोय. निश्चित अजून थोडीफार लस आहे, ती लसमधनं निघून गेला की आणखी जादा पळेल. आणि बैल आता मी आबांच्याबरोबर चर्चा करून उद्या जमलं तर मी जाणार आणि आबासने बोलून आणणार आहे. उजवीने पळवण्याचा आबांबरोबर चर्चा करून आबांच्याकडून यश आलं की उजवीने त्याला पळवणार.
मित्रांनो अमर ड्रायव्हर आहे ती, कारण बैलगाडी क्षेत्रातला तिसरा डोळा म्हणलं तर ड्रायव्हरना मानलं जातं. ड्रायव्हर आज माहिबेच्या गाडीवर तुम्ही असता कायम, काय वाटतं त्याच्या पाहण्याचं वैशिष्ट्य काय सांगचाल?
बैल पळायला चांगला तिन्ही फेर आज मातीचं रान होतं त्यामुळे काय टेन्शन नाही. आणि एक दोन तीन आठ जरा फेल गेलं जरा पायऱ्याचं म्हणा इकडे तिकडं, दुसरी बैल जरा काळ्या रानाला कमी पळणार हे लागायची ते, त्यामुळे जरा एक दोन तीन आठ घोळ झाला. पण बैल परत आणि म्हणजे एक नंबर केला आज परत आणि चांगला पळाला बैल.
ज्यावेळेस एक नंबरच्या गाडीवर ड्रायव्हर बसायचं असतं ना त्यावेळेस जबाबदारी असते, कारण टॉपचा बैल म्हणले की सगळ्यांच्या अपेक्षा जास्त, मालकाच्या असतील किंवा प्रेक्षकांच्या अपेक्षा जास्त असतात. कसे चालवता?
एक नंबरच्या गाडीनं मार खाल्ला की प्रेक्षक लय नाराज होतं. आणि म्हणजे एक नंबरची गाडी मार खाऊन देऊन चालतच नाही, गाडी ती राहिलीच पाहिजे. नंबर खाली वर किती पण होते, 1 2 3 मध्ये किती बी राहू दे, पण गाडी राहणं महत्वाचं असतंय. जरा थोडं डिप्रेशन असतं पण काय नाही, बैल पळायला चांगला राहिली गाडी आज एक नंबर केला. आणि मोठ्या बैलासनी गती असते का तर असतेच, गाड्या ते थोड्या कमी हाणायला लागते त्या, पण गाडी पळते चांगली स्पीडनं, जुळवून आणले काय नाही विषय.
आता त्याच्यासोबत जो साथीदार पाहिला ती वासरू, त्या वासराविषयी आज काय सांगता?
वासरू ते सलग मला वाटतं आजचा त्याचा एक पाचवा सहावा नंबर असेल. एक नंबर सलग नंबर करते, एक नंबर. सिद्धेश्वर कुलोरीचा आहे, दिनभाऊंचं ते मित्रच आहे ते आपलं. त्यांचं जर बोलणं झालं आणि पायरा झाला, गाडी पळाली आज चांगली. तिने बी पाय म्हणजे एका शब्दात म्हणले ते हाणूया आपण, काय टेन्शन नाही. मग हाणली गाडी आणि एक नंबर झाला गाडी.
ड्रायव्हर आता किती दिवसापासून गाडी चालवत?
बरेच दिवस झाला आता चालवतो.
अनुभव कामाला येतोय का हो ज्यावेळेस फायनलचे तोंडाला निकाल घ्यायचा त्यावेळेस?
हो, येतोय की अनुभव. आत्ता बी थोडक्यात गाड्या घासून चालल्या होत्या, थोडी गाडी मागत होती, पण शेवटच्या क्षणाला बैलांना बी गाडी वडली, आपण बी थोडी हातचालाक केली आणि गाडीचा एक नंबर झाला, एक दोन दोन फुटानं झाला.
आता सोन्या भाऊ पण आहेत कायम, मायबे असेल, ठाकूर किंवा सुंदर सोबत असतात. सोन्या भाऊ, काय त्याचं वैशिष्ट्य? तुम्ही सगळ्यात जवळून त्याला बघता कायम, गोट्यावर असेल किंवा मैदानात असेल.
वैशिष्ट्य म्हणजे गट काढला की सांगतो आपण की नंबर होईल का नाही विषय. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, एकदा गाडीची रास जुळली म्हणजे ह्या बैलाच्या, त्या दोन बैलांचा विषय वेगळा ह्याचा. जर का बैल गटाला व्यवस्थित सुटला, ताप दिला नाही, सीमेला सुटला तर 100% नंबर करतो. आणि एक गोष्ट ह्याची अशी आहे की बैल वळवून घेताना ज्यावेळी बैलांना दमवल त्यावेळी आपल्याला थोडा त्रास होतो, पण 100% नंबर करतो बैल. या दोन तीन गोष्टी त्याच्या आहेत. त्या बैल जरा खाली शांत वाटला तर कमी जास्त पळतो, सुटाय त्रास देतो पण पुढचं काम करतोय. मग गाडी कुठली
आता आज दोन्ही पण गाड्या गुलालात राहिल्या.
दोन्ही राहिले, सुंदर राहिला, सुंदर 6 नंबर झाला, ह्याचा 1 नंबर झाला. काय आपलं रोजचं चालूच आहे, पण आपलं आहे खालीवर आपलं पण गुलाल तुटून देत नाहीत बैल, आपलं चांगलं आहे. ह्यो बैल की आपण पळवू तिथे आपण कसं आहे आपल्या भागात एकतर की आपण मैदान पडते ते, त्यात पायरा चांगला जुळवायचा, आपलं फाट्या चांगल्या थांबायला. कसं आपण बैलाला म्हणजे आजारपणातले झट्टे खाल्लेला आहे, आपल्याला ती पहिले लगेच आठवतो बाबा काय होतं, काय केलं काय केलं. त्यापेक्षा आपण काय करतो, आपलं चार आठ थांबतो, पण आपलं जिथं मैदान असेल थांबायचं, जिथं फाट्या चांगल्या, तिथं बैलाला त्रास होईल तिथं पळवतो आपलं सगळ्यांच्या इच्छा, ड्रायव्हरच्या माना, आपल्या आबांच्या सरांच्या.
ड्रायव्हर, आता आबांचा अनुभव मोठा आहे, त्यांचा सल्ला घेता का हो मैदानात आले की आबा काय केलं पाहिजे, कशी गाडी आणली पाहिजे?
हो, आबा मैदानाला आल्यावर सांगते ती गाडी बाबांनो पळाल्यावर आबासनी बी अंदाज लागतोय गाडीचं काय केलं पाहिजे काय नाही. आबा सांगते ती कायम येईल तेव्हा सांगते ती. आबा आलं की म्हणजे चांगलं सहकार्य असते आबांचं, सांगते ते आबा.
आज सगळ्या भागातलं मैदान आज गुलाल आहे. आता ज्यावेळेस आपण बाहेर जातो त्यावेळेस काय नाही, पण भागातलं मैदान म्हणलं की गुलाल राहायला लागतंय.
हो हो, बरीच माणसं आता मला वैयक्तिक म्हणते ती बाहेर एक नंबर करतोय बाहेर जाऊन, भागात तुला कधी एक नंबर झालाय? पण बरंच एक नंबर झाले ते लय करून भागात मी नुसतोच बऱ्यापैकी बाहेरच म्हणजे लांब लांब जरा असतोय, पण झाला त्यांच्या बी आशीर्वादानं झाला एक नंबर आज. होतो नंबर भागात बी एक नंबर झालेला आहे ते, फक्त ह्या सीझनला एक दोन तीनच झाले ते, सारखं नसल्यामुळे जरा ते वेगळं वाटलं, पण झाला एक नंबर आज.
ही ढाल मित्रांनो मिळालेली आहे. ही ढाल ज्यावेळेस भेटते त्यावेळेस मालकाची छाती अशी फुगून येते आणि हृदय भरून येतं.
हो, मालकांचा अपेक्षा काय आहे? ढाल आणि गुलाल.
हां. हम्म.
पैसे किती काय कोण बघत नाही.
हम्म.
ढाल गुलाल म्हणा, आज आता ही बकरं दिलं इथं, हे आनंद जे आहे ते महत्वाचं, चांगला आनंद आहे.
हम्म. हम्म.
आणि ते ढालीसाठी माणूस पळतंय, काय म्हणजे बाकी काय नको, गुलाल आणि ढाल असली की बास.
हम्म.
नावासाठी करणारी माणसं आहेत ती, काय पैशासाठी करणारी माणसं नाहीत.
आता आज ह्यो मेंढा पण भेटला, बक्षीस तर भेटत असतं, पण ह्यो मेंढा आज भेटला.
मेंढा हो लय दिवस झाला आता, मला वाटतं गेल्या वर्षी कोळ्यात होता, त्याच्यावर कोणी ठेवला नव्हता बक्षीस मेंढा.
हम्म.
ही अंदाज आता इथं एका वर्षानंतरच मेंढ्याचं बक्षीस.
एक वर्षानंतर महिना.
हम्म.
पहिलं असायचं रोज मैदान होती तेव्हा मेंढ्याचे बक्षीस असायचे, पण आता काय लय कोण ठेवत नाही पैसे जास्त बक्षीस असल्यामुळे. पण यंदा आता मेंढा मिळाला माहिती आहे.
आता ती वासरू ज्यावेळेस मायब्यासोबत टाकलं ना आज, तुम्हाला असं वाटलं का सेमी पास झाल्यावर की आज एक होईल?
गाडी पळाल्यावर वाटलं होतं गाडी एक नंबर कर गाडी, आणि त्यात 4 नंबर फाटीमध्ये निघल्यावर म्हटलं एकच नंबर होणार गाडीचा.
हम्म.
आणि त्यात गाड्या दुसरी बी गाडी दोन चांगल्या पळाल्या होत्या गाड्या त्या पण, पण त्या काय गाड्या 1-2 नंबर फाटीवर निघली होती आणि एक इकडे खाली निघली होती.
हम्म. हम्म.
पण त्यामुळे काय नाही, गाडी मध्ये लागल्यावर म्हटलं करेल एक नंबर गाडी.
हम्म. आता आज भागातलं मैदान गुलाल झाला, आज कसा आनंद, सेलिब्रेशन?
सेलिब्रेशन काय नाही, रोजच आहे आता, रोजच गुलाल म्हणल्यावर सेलिब्रेशन काय नाही.
हा. हा.
महत्वाचा आनंद आहे सगळ्यांनी, एक नंबर झाला ते आनंद आहे.
हा.
आणि बैल महत्वाचा बऱ्याच दिवसातून गुलालात राहिला, ही महत्वाचं आहे, बाकी काय नाही.
हा.
गुलाल काय रोजच आहे, आपण गुलालातच आहे रोज, आपल्याला नाही काय वाटत त्याचं. पण गुलालसाठी माणूस झटायला लागतं. दिवस वाईट दिवस बी बघितले ते आम्ही, गुलाल तुटल्यावर काय असतं ते, गुलालसाठी लय झटायला लागतं.
हा. ड्रायव्हर गुलाल तुटतो त्यावेळेस काय वाटतं?
सगळ्यात बेकार काम ते, म्हणजे नको वाटतं, नाद नको वाटतोय.
हम्म.
नसताना तरी असं वाटतं की नसल्या नाद चांगला आहे, का तर गुलालासाठी माणूस पळतोय हो.
हम्म.
गुलाल आहे तर किंमत आहे, नाही तर कोण नाही. आणि ज्याचा बैल पळतो त्यालाच विचारते ती.
हम्म. हम्म.
आता माहिब्याला उद्यापासून पायऱ्यांचा ढीग लागेल, पण ह्याच्या आधी मार खातो तेव्हा कोण येत नाही विचारायला.
हम्म. हम्म.
ते दुसरा फेरा निघत नाही, कमी पळतोय, खाली दमी होतोय, अशी कारण लय सांगते ती.
हम्म. हम्म. हम्म.
आता आजपासून चालू झालंय मागाच्यानं, बैल लय पळाला, हे झालं ते झालं, पायऱ्याला आता आता फोन येणार ती.
हम्म. हम्म.
सर बी आता घेतील बघून, कोणी दिलेला नाही त्याला देणारच नाही ते.
म्हणजे मित्रांनो बैलगाडी क्षेत्रात असं होतं बघा, ज्यावेळेस बैलाचं स्पीड असतं, बैल चांगला चर्चेत असतो, त्यावेळेस सगळ्यांचे फोन येतात. पण जसं ड्रायव्हरने सांगितलं की पडत्या का ज्या लोकांनी साथ दिली त्यांना आपण साथ देतो. आणि नाग्याचे मालक ते पण आहेत, त्यांच्याकडून दोन शब्द घेऊया. काय मला दिसते ते आज भागातलं मैदान आणि गुलाल,
आनंद आहे, भारी वाटलं आज.
हा.
<laughs> आज लय दिवसातनं गुलाल भेटला, आनंद झाला.
हा. हा.
आणि नाग्यानं मैब्याला शिकवलाय आणि लय भारी वाटलं आज.
हा.
एक नंबर करून फायनल बघाय, आज घराची वास्तुक शांती असून फायनल बघाय आम्ही शेवटच्या 2 मिनिटात का होईना पण आलो आम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
काय सांग चला.
गाडी पळवलेली ड्रायव्हर आपले प्रमोद ड्रायव्हर आमचे.
नमस्कार.
नमस्कार.
बोला.
कसं वाटतंय आज महिब्या महाराष्ट्रात नाव करतोय?
चांगलंच वाटतंय. काय आता ते त्याच्या पलीकडे काय बोलू शकत नाही. आणि त्या बैला माझा पहिल्यापासून जीव आहे, काय विषयच नाही त्याचा. आणि त्यानं म्हणजे आजच होता का नाही त्यावेळेला ओपन मध्ये सगळ्या टॉपच्या गाड्या मारलेला तो बैल आहे. हा, आजच असताना हा, आणि आपले विठ्ठलाबा मच्छिंद्रगडचे त्यांचा लांग नाग्या आणि महिब्या आजच होता, बारीक होता त्यावेळेला सगळ्या टॉपच्या गाड्या मारणारी ही दोन जोडी होती.
पहिला ड्रायव्हर आहे.
आणि जास्त फायनल असतील त्या गाडीची असतील आजमध्ये त्यामुळे.
बघा मित्रांनो, असा आनंद असतो त्यांना, आता बोलेल तेवढं कमीच आहे. आज शुभेच्छा देऊया सरांना आणि माहिब्याला पण शुभेच्छा की पुढच्या मैदानात बी असंच यश भेटेल. धन्यवाद.